Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही संख्येचा पाढा अगदी कमी सेकंदामध्ये कसा तयार करायचा ते बघूयात. तर इथे आपण एक ट्रिक बघू. आपण इथे 23चा पाढा तयार करू. आता इथे आपल्याला एका ट्रिकनुसार टेबल तयार करायचा आहे. इथे आपल्याला 3 3 ॲड करून आपल्याला इथे टेबल तयार करायचा आहे. आता आपण इथे 3 3 ॲड करू. 3 + 3 6, 6 + 3 9, 9 + 3 12. हातचा आला आहे म्हणून इथे आपण टिंब घेऊ. 2 + 3 5, 5 + 3 8, 8 + 3 11. हातचा आला आहे म्हणून आपण इथे टिंब घेऊ. 1 + 3 4, 4 + 3 7, 7 + 3 10. हातचा आला आहे म्हणून आपण इथे टिंब घेऊ. तर याप्रमाणे आपण हा टेबल तयार करू. तर इथे आपल्याला 2 ॲड करायचे आहे. 2 + 2 4, 4 + 2 6, 6 + 2 8, 8. पण टिंब आहे म्हणून आपण इथे हा हातचा एक आपण इथे ॲड करू. 6 + 2 8, 8 आणि 1 9, 9 + 2 11, 11 + 2 13, 13 + 2 15. पण हातचा आला आहे म्हणून आपण इथे एक ॲड करू. 13 + 2 15 आणि 1 16, 16 + 2 18, 18 + 2 20, 20 + 2 22, 22 आणि 1 1 23. तर या ट्रिकनुसार आपण हा टेबल, कुठल्याही संख्येचा टेबल आपण अगदी कमी सेकंदामध्ये तयार करू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.